आहे चौऱ्याण्णव हजार चौदा था मतदारांची संख्या आहे अठ्ठेचाळीस हजार चारशे तेरा महिला मतदारांची संख्या आहे पंचेचाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी आणि इतर मतदारांची संख्या आहे सोळा यामध्ये आपले एकूण मतदान केंद्र आहे त्या एकशे आठ मतदान केंद्रापैकी शंभर मतदान केंद्र अशा एकूण प्रभागातील मतदान केंद्र आहे आणि आठ केंद्र अशी आहे की त्या प्रभागाच्या बाहेरची मतदान केंद्र आपलं नॉमिनेशन नामनिर्देशक दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी पर्यंत असणार आहे कार्यालयीन वेळ दुपारी तीन वाजेपर्यंत पत्र तुम्हाला दाखल करण्यात येतील तीन वाजेपर्यंत आहे सुट्टी रविवारी इतर दिवशी तुम्हाला जे काही नॉमिनेशन आहेत नामनिर्देशन पत्र ती दाखल करण्यात येणार आहे नामनिर्देशन पत्राची छाननी आणि वैद्यकीय उमेदवारांची यादी प्रसिद्धी करण्याचा दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपासून चालू होणार आहे त्याचप्रमाणे नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा कालावधी एकोणावीस ते एकवीस दुपारी तीन वाजेपर्यंत आपण घेणार आहोत नंतर निवडणूक चिन्ह नॉमिनेशन झालं त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्र दाखल केले मागे घेतले जे उर्वरित सभासद असणार आहे जे उर्वरित कॅन्डिडेट उमेदवार असणार आहे त्यांना चिन्ह देण्याचा दिनांक आहे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपण सहभागी त्यांना निवडणूक चिन्ह वाटप करणार आहोत मतदानाचा दिनांक हा तीन डिसेंबर दोन हजार दो दो पं दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे सकाळी साडेसात संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला मतदान केंद्र मतदान करता येणार आहे आणि निवडणूक निर्णयाचा दिनांक हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे सकाळी दहा वाजेपासून मतमोजणीला चालू होणार आहे मी सर्व मतदारांना आवाहन करतो की निवडणूक करताना मतदान करताना निर्भयपणे शांतपणे आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपण मतदान करावे याच्यामध्ये आपल्याला तर काही अडचण निर्माण झाल्या आपले सर्व अधिकारी कर्मचारी आपल्या सेवेतच करा सर या निवडणुकीसाठी आपण तुम्हाला सर्व देत या निवडणूक निवडणुकीसाठी किती ईव्हीएम किती व्हीव्हीपॅट किती बॅलेट किती कंट्रोल युनिटचा वापर होणार आहे आता याच्यामध्ये जेव्हा आपल्याकडे साधारणतः आपण पंधरा उमेद उमेदवारांसाठी एक बॅलेट युनिट असतो परंतु एकशे आत आपल्याला कंट्रोल युनिट असणार आहे आणि उमेदवारांची संख्या एकदा निश्चित झाल्यावर आपल्याला बॅलेट युनिट आक्षेप पूर्ण झाले का नागरिकांचे आक्षेप जी होते निवडणूक यादीवर जे आक्षेप होते ते पूर्ण झाले का लोकांनी पूर्ण झाले सर किती आक्षेप आले आणि किती मी काही आहेत आपल्या दहारश्व नगरपालिकेच्या मतदार यादीवर किती आक्षेप आले आणि त्याचे किती आक्षेप निकाल सहा हजार आठशे आपल्याकडे आक्षेप आलेले होते त्याच्यामध्ये वैयक्तिक पण होते आणि जे काही घटना होते आलेले ते आक्षेप आहेत आपण सर्व पर्यवेक्षक आहेत यांची आपण सर्व आक्षेप सर अंतिम मतदार यादीनंतर सुद्धा काही नागरिकांची नावं किंवा काही उमेदवारची नावं दुसऱ्या वाटात गेले त्याचं काय

यादी आपल्याकडून सर्व प्रोसिजर झालेली आहे आता सध्या आयोगाचे टेक्निकल इश्यू कडून अशी निर्देश आलेले आहेत की महाराष्ट्रातील बरेच नगरपालिका आणि पंचायतींचे जे काही यादी त्यांच्याकडे आलेली आहे सो मग त्याला टेक्निकल इश्यू आज दुपारपर्यंत सॉल्व्ह करून ते आपल्याला त्या ओपन करून देणार आहे तर दुपारी काही काही जाईल की आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला पाहण्यास उपलब्ध करून घेणार आहे

आजपर्यंत आमच्या आपण सगळ्याशी आमच्या जनरेशनास नाही पण आम्ही पूर्ण दुखी आहे एसपी आहे त्यांच्यासारखे आहे त्याच्यानंतर आम्हाला त्याची दुखी आहे आणि या संविधानशील बदलप्रमाणे सर्व एस एच ओ जे असतील ते सर्व व्हिजिट करते आणि त्याचप्रमाणे आम्ही ए असतील जे सी ते संयुक्त विचार ते संविधानशील केंद्राला व्हिजिट करतो

वानी पर आपला ऑलरेडी अपलोड आहे त्याची काही तुम्हाला ॲडी मिळेल ते मिळेल गुलाबी પોતાની दिव्यांगते स्वतंत्र एक उतर निर्माण करतात तो कुठे आहे तर सुरक्षेसाठी नाही आता काय आहे दिव्यांगंसाठी हो दिव्यांगंची पण आपण प्रत्येक ठिकाणी जे आहे आपल्याला रॅम्प वगैरे सुविधा आहेत प्रत्येकजण भूतवर्ती ते आपण

सोशल मीडियावर संबंधित टीम मध्ये आपल्या टीमच्या ते 2 पार्ट असणार आहे एक दिन ते फील्ड व्हिजिटवर असणार आहे जी फील्ड वर सगळं बघून आपल्याकडे काम करेल ती खर्च झालेला आहे उमेदवारांच्या अंदाजित किती खर्च आहे तो सगळं त्यांच्या इशू मध्ये ग्रुप करणार आहे त्याचप्रमाणे एक टीम आपल्या ऑफिस मध्ये बसणार आहे सोशल मीडियावर लक्षित ठेवेल साधारणतः आयोग जे निर्देश असेल जे खर्चचे असतील

त्याची प्रिंट काढून सही करून ती कॉपी आम्हाला इथे आर ऑफिसला आणून द्यायची आहे आणि जी की आपण त्याला नॉमिनेशन फॉर्म म्हणून एक्सेप्ट करणार मॅडम दोन हजार सोळाच्या इलेक्शनमध्ये ही ऑनलाईन प्रक्रियेचा फॉर्म सबमिट करायचं होता पण त्यावेळेस ऑनलाईन प्रक्रिया बंद पडली होती तर त्यांनी ऑफलाईन घेत सुरू केलं होतं नंतर तसं काही असणार आहे का यावेळेस आत्ताच सांगू शकत नाही सर जसे जसे आयोगाचे निर्देश येतील तसे तसे आम्ही पत्रकार बांधूंना कळू मतदान दिवशी काय होतं आहे एखाद्या बूथ वरती ईव्हीएम मशीन चालत आहे का ते बिघाड होतो रात्री बिघाडल्यानंतर तुमची जी टीम आहे ती लवकर त्या ठिकाणी येत नाही आणि असं परिस्थिती की ती मशीनच चालवत नाही त्या ठिकाणी काय होतं गोंधळ उडतो त्या संदर्भात तात्काळ ईव्हीएम दुरुस्त करण्यासाठी काय पाहिजे दिले आहेत नाही आपल्याकडे पूर्ण जे मास्टर ट्रेनर असणार आहेत आपण सकाळी एक आपल्याकडे अशी पद्धत असते आपल्या दिवशी याच्यावरती जातात सेंटरवरती तर त्यांनी आपली चेक करायचा असतं त्या बूथ प्रमुखाने प्लस आपण सकाळी जेव्हा एक ट्रायल घेतो सर्व पक्षांच्या समवेत तर ती साडेसातच्या आधी म्हणजे एक तास बिफोर असते साडेसातला सुरू होते एक तास बिफोर मध्ये आपण ती घ्यायची आहे आणि पूर्ण सेट करून ठेवायचा इथे जर टेक्निकल काही इश्यू आला तर एक तास हा आमच्यासाठी खूप मोठा अवधी आहे आणि आता विधानसभेला वगैरे तरी गावोगावी आपल्या जास्त वेळ पोहोचायला वेळ लागेल आपण ती तशी काळजी घेऊया नाही जे आयोगाचे निर्देश आहेत आपण त्याप्रमाणे जे सकाळी साडेसात ते ज्या वेळेत आहे त्याच वेळेत होणार

स्वीपचा आपला प्रोग्राम पूर्ण होणार आहे सर मध्ये पण आहे जनजागृती जी आपण म्हणताय तर विविध त्याने स्वीप रेस झालेली आपण सांगितली नाही ज्यांना कोणाला टेक्निकल इशू येत आहेत आपली पूर्ण टीम इथे पण मदतीला आहेत आता नामनिर्देशन पत्र ज्या दिवशी आपण स्वीकारणार दहा ता, तारखेपासून तर त्यावेळेला आपले लोक इथे बसून असतील ज्यांना कुठलीही टेक्निकल अडचण येते किंवा काही विचारायचं असेल तर आमची टीम आहे सर मतदारांना मत चिट्ट्याचं वाटपाचं कसं आहे तुमच्याकडे मत चिट्ट्या ओर

करण्यासाठी म्हणजे भाग वाईज फोडण्यासाठी आपल्याला बराच अवधी मिळाला होता पण आता आपल्याला जवळपास केवळ पेट्रोल चार्ट अपलोडिंगचं जर सोडलं तर केवळ तीन ते चार दिवस मिळाले आणि पाच ते काम असल्यामुळे आणि तीन ते चार दिवसामध्ये इतकं काम पूर्ण करायचं असल्यामुळे त्याच्यामध्ये जे काही आहे आक्षेप जास्त आले आक्षेपाचं पण असं आहे सर की असं नाही म्हणू शकत आयोगाला हे मान्य आहे आक्षेपाचा नाही ते कालावधीत दिला नसतात लोकसभेला असं असतं की तुमचे गाव ते गाव गाँग पूर्ण वाढ असतात त्यामुळे हा इकडल्या गल्लीत वगैरे सोडायचा इशू नसतो पण नगर परिषदेच्या कुठल्याही इलेक्शनला तुम्हाला वॉर्ड वाईज फोडायचे असतात आणि काही काही त्यामुळे तक्रारी येतात बऱ्याचशा तक्रारी आमच्या अशा आहेत की काही एकाच तक एकाच नागरिकाबद्दल काही मतात इथेच ठेवा काही मतात नाही याचं शिफ्ट तर कॉन्ट्रवर्सी ज्या आहे परस्पर विरोधी अशा पण तक्रारी आहेत त्यात आपली प्रत्येकाने बी एल स्पॉट विजिट केलेली आहे त्यांच्याकडे फोटोग्राफ आहेत जसं त्यांच्या लेखी आपण आणि अन्यामान्य यांचा रिपोर्ट लिहिलेला आहे त्यानुसार खातर जमा करून दिलेलं असं नाहीये महाराष्ट्रात की कुठली बवर्ग घ्या व वर्गाचे पण शेजारचा जिल्हा वेळ बघितला व वर्गामध्ये पण पूर्वमी कंट्रोल चार्ट अपलोड झालेले आणि अ तर मराठवाड्यात मा, तीनच मनपा आहे नगरपालिका सॉरी बीड उदगीर आणि धाराशिव तर तीनही ठिकाणी आहे पण असं नाही म्हणता येणार की कुणी घोळ केला हे काम जेवढं वास्ट आहे आपल्याला अवधी फार कमी आहे आणि हा पूर्ण टेक्निकल काम आहे की असं नाही एकदमच जर आपल्याला वॉटवायजच बाहेर भाग्या त्या बनवून आल्या असतात तर ते आपलं दहा मिनिटाचं काम सो स्पॉट आणि हे वास्ट काम असल्यामुळे ते झाले पण आपण आता जे काही केलेले पूर्ण खातर जमा आपल्या बीएलओ न करून त्यांच्या पर्यवेक्षक निघले होते त्याच्यासाठी आपण प्रत्येक ते चार तहसीलचे बीएल दिले होते तेव्हा आपण आता आक्षेपाची सुनावणी घेतल्या तर एका एका टीम एक मध्ये पाच पाच सहा सहा लोकांनी ते केलेले आणि स्पेसिफिक बीएल असल्यामुळे आपण टेक्निकल पर्सन कडून खात्यात जमा केली आता बऱ्याचदा नागरिकांचं काय होतं की त्यांचं मतदार जे काही कार्ड आहे त्याच्यावरती ऍड्रेस असतो फॉर एक्झाम्पल इमेल आणि आता ते मत असतील समतानगर वगैरे बदलण्याचे अधिकार नगरपालिकेला नाहीये ते तहसीलला वेळेतच त्यांनी आठ फॉर्म भरायला हवा होता आणि मग ती तिथे सुटते तर म्हणून मग आता लोक काय करतात की आधार कार्डच्या च्या नाही मी इथंच होतो किंवा मी संमती दिली म्हणून मला इथे घ्या

कार्यवाही करेल त्यामध्ये कोणतेही बदल करण्याचा वगळण्याचा आपल्याला काय अधिकार आहे मतदान बुद्धवरती मोबाईल अलॉट आहे त्याच्या बाबतीत आयोगाने असे स्पष्ट निर्देश दिलेले आहे की तुम्हाला आता एक आमचं मतदान मोबाईल एक कक्ष असणार आहे आणि तिथे आमचे सहायक पण असतील आम्ही टोकन तुम्हाला देणार आहोत आठ बूथ मध्ये कुणालाही मोबाईल अलाव आठ मध्ये न्यायचा नाहीये तो जिथे आमचा कक्ष असेल ठेवायचं आहे घेऊन कर्मचाऱ्याला बॅन आवडला का मोबाईल तुमच्या कर्मचाऱ्याला बॅन आहे का नाही मोबाईल मोबाईल आम्हाला का लावलाय सर कारण आम्हाला एक तासा तासाची रिपोर्टिंग करावी लागतात आता जसं या सरांनी विचारलं की टेक्निकल काही तरी तर अडचण आहे पण आमच्या लोकांना पण कुठली व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही त्याचा काही रोप रोवू शकत नाही का आपल्या लोक नाही होऊ शकत कारण प्रत्येकाच्या आयकाड्याने आयोगाने दिलेली जबाबदारी मला नाही वाटत की असं कोणी गैरकर्ते करेल

जेव्हापर्यंत त्याचा झटपा की मी इथं निर्णय येत नाही तोपर्यंत ॲज अ मुख्य आता मी ए आर ओ नाही तर ॲज अ मी तुम्हाला झटपा की मी म्हणून देऊ शकत नाही जसं आपली आता आचारसंहिता लागण्याच्या आधीपर्यंत अभय योजना चालू होती मात्र आचार संहिता क्षणीच आम्ही आभय योजना पण त्याचे लाभ देणं बंद केली आभय योजनामध्ये पण काही यांचं पक्षांचं मत आहे की अभय योजनेचे ज्यांनी पन्नास टक्के भरून घेतले तर शंभर टक्के माफीसाठी आम्ही जे काही प्रोसिजर होती की तो प्रस्ताव तयार करून आपल्याला माननीय राज्य शासनाकडे पाठवायचा होता त्याची मंजुरी झाल्यानंतर तो मंजूर झाल्यानंतरच आपण म्हणू शकतो की थकबाकी पण आज रोजी ती सिच्युएशन नाही आपण प्रस्ताव तयार करण्याच्या म्हणजे प्रोसिजरलाच होतो त्यामुळे आज आम्हाला कुठल्याही म्हणजे आमचं या मीडियाद्वारे विनंती पण असेल की जे नामनिर्देशन पत्र भरणारे उमेदवार आहेत पण पण सर म्हणजे सिच्युएशन आज काय आहे की मी तेच सांगते की आज जर नामनिर्देशन पत्र भरताना असे कुठले पुन्हा कुणी आक्षेप घेतले आणि बेबाकी असताना जर तुम्ही थकबाकीचं निदर्शनास आलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो की आम्हाला तुम्हाला सांगणं क्लिअर कट गायडन्स देणं फार गरजेचं आहे मग तो एखाद्या नामनिर्देशन पत्रामध्ये तुम्ही जर चुकीची माहिती भरली तर त्याला जबाबदार अर्थातच आर आर ओ ओ ए सी आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतोय की अभ्याय योजनेचा पण आम्ही ज्यांना लाभ दिलेला आहे बट जे उमेदवार आहेत त्यांनी जिथकबाकी तिथे आम्ही तुम्हाला डी म्हणून दिलेली असेल पण आज आम्हाला बेबाकी प्रमाणपत्र देताना तुम्हाला ती डी घेता येणार नाही कारण त्याचा मान्यता आपल्याला शासनाकडून घेतलेली नाही प्रचाराचा कालावधी काय आहे आणि प्रचार कधी बंद होईल म्हणजे सकाळी त्यावेळेपासून सुरू होईल रात्री यावेळेस बंद होईल प्रचाराचा कालावधी आपल्याला दोन तारखेला आपली निवडणूक आहे कमिशनचे इलेक्शन आहे की त्याच्या आदल्या दिवस सोडून रात्री बारा वाजेपर्यंत म्हणजे तीस तारखेपर्यंत बारा वाजेपर्यंत आपल्याला प्रचार करता आणि तीस तारखेला दहा वाजेपर्यंत आपल्याला जे काही प्रचार सभा आहे वगैरे आहे त्यावेळेस ते बंद करतात किती अधिकारी कर्मचारी आधी काय ते आदेश आपले आता डिटेल्स मिळणार आहे सध्या आरओ एआरओ आणि सहा केआरओ यांची नेमणूक झालेली आहे आणि बाकीचे जे आदेश आहेत गुणज किंवा फील्डवरचे विविध पद प्रमुख यांच्या आदेश आज आम्ही ते तुम्हाला शेअर करतो जात पडणी सामे जे मेंस काय ९ काय त्यासाठी निर्देश सर्टिफिकेट त्यांना पाठवताना वैलिड जर नसेल तर पुन्हा सर्टिफिकेट करदा द्यावा निर्देश आहे की नॉमिनेशन च्या अर्धे दिवसापर्यंत तुम्ही ऍट लिस्ट का सर्टिफिकेट काढून त्याच्या व्हॅलिडिटी साठी तुम्ही अर्ज करायला हवा त्याची बोथ कॉपी जी असं आमच्याकडे उपलब्ध ती आम्हाला दाखवायची आहे सामान्य त्यांच्याकडे तुमचाकडे एटीएम कडेले त्याचे दाखवा

आम्ही त्यांना पत्र देवा आज समज कल्याण अधिकाऱ्यांना आम्ही पत्र देऊ